Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Astounded. Astounded हा अस्टाउंडचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. अस्टाउंडेडचा मराठीत अर्थ चकित, अतिशय आश्चर्यचकित झालेला, गुंग झालेला, उडालेला, अचंबित करणे, आश्चर्यचकित करणे, आश्चर्याने उडणे किंवा गुंग करणे होत आहे. अस्टाउंडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His rude behaviour astounded me. दुसरा वाक्य आहे, He looked astounded at the news. तिसरा वाक्य आहे, We were astounded to read your letter. चौथा वाक्य आहे, I was astounded by its beauty. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.